मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आई होण्यासारखं सुख दुसरं कशात नसतं असं अरुंधती आता संजनाला म्हणते. पण जेव्हापासून मी बायकोची आई झाले तेव्हा अनिरुद्धांना मी नकोशी झाले. त्यांना त्यांच्या मुलांसाठी आई नकोच होती, फक्त चार चौघात मिरवता येईल अशी सुंदर बायको हवी होती आणि मला ते कधी कळलंच नाही. मी कधीच स्वतःकडे लक्ष दिलंच नाही. मला तर नेहमी असंच वाटायचं, संसार करणाऱ्या स्त्रीचे हात नेहमी सुंदर असतात, पण त्यांना तेच हात कधी कधी नकोसे वाटायचे. फक्त माझ्या हातचं खायला त्यांना आवडायचं, पण ते हात हातात कधीच त्यांना घ्यावेसे वाटले नाही. माझ्या अंगाला माझ्या हाताचा मसाल्यांचा वास येतो असं ते नेहमी म्हणायचे. असं म्हणून अरुंधतीला आता सर्व काही आठवत असतं. अनिरुद्ध एकेकाळी तिच्यावर खूप चिडायचा. त्यानंतर अनिरुद्धांच्या आयुष्यात तू आलीस, तुझं चांगलं राहणं, तुझं छान दिसणं, सुंदर असणं त्यांना आवडायला लागलं आणि मग मी त्यांना नकोशी झाले. ते मला सतत टोचून बोलायला लागले, माझं मानसिक खच्चीकरण करायला लागले. त्यानंतर तू माझी मैत्रीण झालीस, माझ्याशी चांगलं बोलायला लागलीस. मग माझ्या मनामध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला. मलासुद्धा असं वाटायला लागलं की आपणही घरदार सांभाळून हिच्यासारखं वागू शकतो का, बोलू शकतो का. मी तुझ्यामुळे तर नोकरी करायला लागले. मला नेहमी असं वाटायचं की मी अनिरुद्धांच्या आयुष्यात पुन्हा कधीतरी स्थान मिळवू शकेन. तेव्हा संजना आता गुपचूप अरुंधती बोलणं आता ऐकून घेत असते. मग त्यानंतर आता अरुंधती म्हणते की आमच्या लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवशी तुम्ही आम्हाला जबर धक्का दिला. आम्हाला म्हणजे मला तर जबर धक्का बसला. त्यानंतर त्या ट्रॉमामधून मी तर लवकर बाहेर आलेच नाही. आता तिला ते प्रसंग देखील खूप आठवू लागतात. आता अनिरुद्ध जर आपल्या आयुष्यात नसतील तर या भीतीने मी रडकुंडीला आले होते. त्यानंतर माझ्या भीतीची जागा घृणेने घेतली आणि मग त्यानंतर हळूहळू अनिरुद्धांबद्दल मला अगदी तिरस्कार वाटायला लागला. मग मी ठरवलं की त्यांना घटस्फोट द्यायचा. मी माझ्या अस्तित्वासाठी झगडत होते. मग माझ्या आयुष्यात माझे आशुतोष आले आणि त्यांनीच मग मला जगायला शिकवलं. त्यांनीच मला इतरांसाठी आणि स्वतःसाठी उभं राहायला शिकवलं आणि जगायला शिकवलं. आता अरुंधतीला आशुतोष बरोबर घालवलेले सर्व क्षण आठवू लागतात. पुढे अरुंधती म्हणते, त्यांनीच मला विश्वास दिला, त्यांनीच मला प्रोत्साहन दिलं. आशुतोषने मला एका वर्षात जे काही दिलं ते सव्वीस वर्षामध्ये माझ्या मनात कुणी बिंबवलं सुद्धा नव्हतं आणि कुणाबद्दल मला असं वाटलं सुद्धा नव्हतं. म्हणूनच म्हणते, हे बघ संजना, आता माझ्या मनात कुणाबद्दल काही सुद्धा नाही आहे. हे बघ, मी इथे राहते ते फक्त माझ्या मुलांसाठी, माझ्या सासू सासऱ्यांसाठी. त्यामुळे तुझ्या मनात जे काही आहे ना ते तू मनातील भीती आता काढून टाक, कारण माझ्या यशच्या लग्नानंतर मी आता इथून कायमची जाणार आहे. माझा रस्ता मी नक्कीच शोधेन. अगं संजना, गेल्या वर्षभरामध्ये तू स्वतःला सिद्ध करू शकली नाहीस आणि इथल्या माणसांना आपलंसं करू शकली नाहीस, यात माझा काय दोष आहे? तुला स्वतः आत्मपरीक्षणाची खूप गरज आहे. म्हणून आता अरुंधती ही तेथून जाते, तर संजना तिच्याकडे पाहतच राहते. अरुंधतीने आता सगळं काही क्लिअर केलेलं असतं, त्यामुळे संजनाच्या मनात आता डाऊटच राहत नाही. दुसरीकडे नितीन हा सुलेखाताईंकडे येत आशुतोषने काय काय प्रॉपर्टी जमवली होती हे सगळं काही सांगतो आणि गावाकडे एक खूप मोठं घर घेतलं होतं, त्याचबरोबर काही जमीनसुद्धा घेतली होती. दहा वर्षानंतर तो गावी सेटल होणार होता आणि तुला व अरुंधतीला घेऊन, कारण त्याला तेथे शेती पिकवायची होती. कंपनीमध्ये काय प्रॉफिट होतोय काय लॉस होतोय हे तूच बघ असं म्हणून तो सुलेखाताईंना रिक्वेस्ट करत असतो. तर त्या म्हणत असतात की मला यातलं काहीही नकोय, बघ तू काय तुला करायचं असेल ते कर. त्यावेळी आता नितीन म्हणतो असं करून चालेल का मावशी आपल्याला, तू वेळ घे आणि याचं काय करायचं ते सांग. तेव्हा सुलेखाताई म्हणतात बाळा आता माझ्याकडे वेळच वेळ आहे, जेव्हा आशू होता ना तेव्हाच माझ्याकडे वेळ नव्हता आणि दिवस पुरत नव्हता मला, पण आता दिवस संपतच नाही आहे, काय करावं कळत नाही. तेवढ्यातच आता ईशा पुढे येते आणि म्हणते आजी असं का म्हणताय, आम्ही आहोत ना तुमच्यासाठी. आशुतोष सर गेले म्हणून काय झालं, आता त्यांच्यानंतर आम्हीच तुमचा आसरा आहोत ना, आम्हीच तुम्हाला सांभाळणार आहोत ना, असं आता ती बोलते. तेव्हा सुलेखाताई तिच्याकडे पाहतच राहतात. तर नितीन आणि अनिशला बरोबर समजतं की ही कशासाठी म्हणतीये. दुसरीकडे अनघा आप्पांना चहा देते आणि विचारते काय हो अभिने तुमची अपॉइंटमेंट घेतली, तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाणार आहात ना? मग आता आप्पा म्हणतात आता नाही मी जाऊ शकत, काय पिकलं पान कधीही गळून पडायचं, मला नाही जायचं आता डॉक्टरकडे. मग आता अनघा म्हणते असं का करताय आप्पा, अहो तुम्हाला जावं तर लागेल, वेळोवेळी अभि घेतोय ना अपॉइंटमेंट, मग तुम्हाला जायला हवं ना. आप्पा म्हणतात बरं ठीक आहे, पण पुढच्या आठवड्यात, कारण माझ्या यशचं लग्न होऊ देत, कारण औषधांची उसळ मला त्याच्या लग्नामध्ये पंक्तीमध्ये खायची नाही आहे. आता अनघा हसमध्ये जायला निघते, त्यावरती आप्पा पुन्हा तिला थांबवतात आणि तू तुझ्या वडिलांबरोबर बोलली का पैशांबद्दल असं विचारू लागतात. त्यावेळी ती म्हणते अहो आप्पा बोलायला तसा वेळ मिळालाच नाही आणि मीच बोलण्याचं टाळलं. मला काय वाटतं आप्पा, मी माझ्या आईवडिलांचा मोठेपणा सांगत नाही आहे, हे पहा मी त्यांच्यासाठी एकुलती एक आहे, त्यांचं जे काही आहे ना ते सगळं काही माझं आहे वारसा हक्काने, पण मला असं वाटतं अभिनेत्याचा दुरुपयोग नको करून घ्यायला, कारण त्याला स्वतःला मोठं व्हायचं आहे ना, मग त्याने स्वतःच्या हिमतीवर मोठं व्हावं, करून दाखवावं त्याने. आणि अजून एक गोष्ट, इतरांच्या कुबड्या त्याने का वापराव्यात असं मला वाटतं.
मला दादांबरोबर बोलायलासुद्धा कसं तरी वाटतंय, कसं बोलू शकते मी त्यांच्याबरोबर, तुम्हीच सांगा. आप्पा म्हणतात ठीक आहे, तुला वेळ मिळेल तेव्हा नक्कीच बोल पण. तेव्हा ती हो असं म्हणते. इकडे सुलेखाताई ह्या ईशाला म्हणतात की आता इथल्यापेक्षा तुझी गरज तिकडे जास्त आहे. तेव्हा ईशा म्हणते तिकडे आई असते, मी तिकडे राहू शकत नाही. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात पण तुझ्या आईला तुझी गरज जास्त आहे. ती म्हणते मी सांगितलं ना मला माझ्याच घरी राहायचं, इथे हक्काच्या घरी. आणि आता आशुतोष सरांनंतर आम्ही तर वारसदार आहोत त्यांचे. आता असं काही पण ईशा वेड्यासारखं म्हणते. त्यामुळे आता सुलेखाताईंना खूप वाईट वाटतं. अनिशला आणि नितीनला खूप राग येत असतो. नितीन आता ती फाईल लगेच सुलेखाताईंकडे देतो. तेव्हा सुलेखाताई ती फाईल अनिशकडे देत म्हणतात सांभाळून ठेव. तर आता ईशा पुढे येते आणि अनिशकडे ती फाईल मागत म्हणते दे अनिश, मी सांभाळून ठेवते व्यवस्थित कपाटात. मग आता तो देण्यासाठी नकार देतो. तर नितीन म्हणतो अजिबात ती फाईल कोणाकडे द्यायची नाही अनिश, खूप महत्त्वाची आहे. असं म्हणून तो आता सुलेखाताईंना सांगतो की आता पुढचं खूप काही बोलायचं आहे आपल्याला, पण खाजगी आहे खूप, त्यामुळे तू ऑफिसमध्ये ये, आपण दोघेही बोलू तेथे. तेव्हा ठीक आहे असं सुलेखाताई म्हणतात. नंतर तो आता तेथून निघून जातो. दुसरीकडे अनघा आप्पांना आता म्हणत असते, आप्पा तुम्हाला एक सांगू का, अभिने जे काही करावं ना ते स्वतःच्या हिमतीवर करावं. एक बायको म्हणून मलाही त्याचा अभिमान वाटायला हवा, इतरांच्या कुबड्या त्याने वापरायलाच नको. म्हणजे जो अभिमान त्यामध्ये आहे, जो गर्व त्यामध्ये आहे, आपला नवरा काहीतरी करू शकतो तो मला अभिमान वाटेल. मला असं वाटत नाही की त्याने कोट्यावधी रुपये कमवावेत, पण मला असं वाटतं जे काही कमवावं ना ते स्वकष्टाने, ते स्वहक्काने. त्यावेळी आता आप्पा म्हणतात तुझी इच्छा ही काही वेगळी नाही आहे. मग आता ती म्हणते गेल्या वेळी तो कॅनडाला जाण्याचा निर्णय घेत होता, तोही निर्णय मला आवडला नव्हता. अहो एवढं भरलेलं घर असताना तो तिकडे काय कशासाठी जातो, एवढे पैसे कमवून तरी काय करायचं आहे, इथेही तो तेवढा पैसा कमवू शकतो, कमी कमवू शकतो, त्यात काही अर्थ नाही. पण इथे एवढं भरलेलं घर असताना तिकडे जाण्याचा का निर्णय घ्यावा. आता आरोहीसुद्धा या घरात येणार आहे, आमच्या जबाबदाऱ्यासुद्धा वाढणार आहेत, मग त्याने असं जबाबदाऱ्यांपासून पळ काढावा हे मला अजिबात आवडत नाही. म्हणून ती अभिवरचं प्रेम देखील व्यक्त करत असते. त्यावेळी आप्पा म्हणतात अगं आजकालच्या स्त्रियांना, मुलींना स्वतंत्र संसार थाटायचा असतो. मी खरंच पुण्य केले, अरुंधतीसारखी सून आणि तुझ्यासारखी नातसून मला मिळाली, खरंच मला अभिमान वाटतो तुमच्या दोघींचा. ती म्हणते आप्पा अहो मला खरंच अभिने आता सुधरावायला हवं आहे. अभिने जर काही करून दाखवलं तर जानकीला त्याचाही अभिमान वाटेल ना की आपल्या वडिलांनी हे हे केलंय म्हणून. अभि एक चांगला मुलगा आणि चांगला बाप आहेच, पण त्याचा मार्ग चुकतो, त्याचा अभिमान वाटतो, परंतु त्याने तसं करून दाखवावं स्वतःच्या हिमतीवर. काळजी करू नका, माझं अभिवर खूप प्रेम आहे, मी त्याला सोडून कधीही जाणार नाही. आप्पा लाडानेच तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. त्यांना अनघाचा खूप अभिमान वाटतो. दुसऱ्या दिवशी अरुंधती, आप्पा आणि कांचन हे तिघेही चालायला गेलेले असतात आणि मग त्यानंतर येता येता आप्पा विचारतात, काय गं काल हळदी कुंकू होतं, बायका आल्या नाही, मला दिसल्या नाहीत गं त्या, तू गुढीचं कौतुक करण्यासाठी बोलवलं होतं ना त्यांना. त्यावेळी कांचन म्हणते, कसलं मेलं, मी बोलवलंच नाही त्यांना. तेव्हा आप्पा म्हणतात, पण त्या येणार होत्या ना. त्यावेळी कांचन म्हणते, तुम्हाला काय एवढी घाई लागली होती, बायका येणार त्यांच्याकडे काय बघत बसायचं होतं का तुम्हाला. आता अरुंधती हसत असते. मग आता ती विचारते, खरंच हो आई, काल का नाही आल्या हळदी कुंकवासाठी बायका? मग आता कांचन म्हणते, मेलं नशीब माझं, अगं देशमुखांच्या घरात दोन दोन गुढ्या लागल्या होत्या, त्या दाखवू का त्यांना? त्यांनी माझं कौतुक तर नसतं केलं, पण माझ्या मागे चाहड्या केल्या असत्या, असं म्हणून आता कांचन आपली गप्प बसते. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, पण बोलवायचं ना मग त्यांना. तर आप्पा म्हणतात, हो ना, मी किती वाट पाहत होतो बायकांची. म्हणते, गप्प बसता का? त्यावेळी आता अरुंधती पुढे पाहते तर संजना तुळशीची पूजा करत असते. कांचनचं लक्ष देखील तेथे जातं. आता ती म्हणते, अहो मी हे काय पाहतीये? आप्पा म्हणतात, काय झालं? ती म्हणते, चिमटा काढा बरं. मग आता आप्पा जोराचा चिमटा कांचनला काढतात. तेव्हा ती आता ओरडते. मग आता आप्पा म्हणतात, तू तर म्हणाली होती ना तर चिमटा काढ म्हणून, मग मी काढला. आता कांचन म्हणते की बघा ना, ती संजना तुळशीची पूजा करतीये. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, हो मी पण तेच पाहतोय. तर संजनाची तुळशीची पूजा करून होते. कांचन म्हणते, काय गं हे काय? त्यावेळी आता संजना म्हणते, अहो आई हे काय म्हणजे, तुम्ही तर नेहमी म्हणत असताना या घरची सून सून म्हणून उपयोग नाही, कर्तव्यसुद्धा पार पाडावी लागतात, म्हणूनच मी तुळशीची पूजा केली, बाकी काय. तर तेथे आता अनिरुद्ध देखील येतो. तेव्हा संजना पटकन तिच्या हातात असणारं पूजेचं ताट तेथे ठेवते आणि अनिरुद्धजवळ जात त्याच्या पाया पडते. ती म्हणते, अहो थांबा ना, मला पाया पडू द्यात. तो म्हणतो, अगं परवापर्यंत बरी होती, नक्की झालं काय तुला? मग आता ती म्हणते, अहो मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा आहे, पाया पडायचं आहे, पतिदेव आहात ना तुम्ही. मग आता अनिरुद्ध सारखा मागे मागे पळत असतो. ते पाहून आता अरुंधतीला हसू येतं. ती म्हणते, मला चांगली सून आणि चांगलं बायको व्हायचं आहे. मग आता अनिरुद्ध म्हणतो, डोक्यावर पडली की काय, असं म्हणून तो तेथून पळूनच जातो. आता सगळ्यांना हसू येतं. त्यावेळी ती म्हणते, अहो चहा घेणार का तुम्ही? तो म्हणतो, नको नको, असं म्हणून तो पुन्हा पुढे पळतो. मग आता सर्वजण हसू लागतात. त्यावेळी कांचन म्हणते, काय कळतच नाही हिचं काय चाललंय. ती म्हणते, आई आप्पा तुम्हाला चहा देऊ का मी? कांचन म्हणते, नको, आम्हाला जरा पंख्याची गारगार हवा खाऊ देत, मग चहा दे. त्यावेळी ठीक आहे असं आता संजना म्हणते. काही वेळाने अरुंधती आता बाहेर येते. तिने एक डबा आणलेला असतो.
तेव्हा ती आता काहीतरी वाळत घालणार असते. तेवढ्यातच संजना तेथे जाते आणि म्हणते, राहू दे अरुंधती, तू काही वाळत घालायच्या अगोदर मी ते करणार आहे. मला या घरची सून व्हायचं आहे ना चांगलं. आता आई आप्पासुद्धा माझं कौतुक करतील बघस तू. अरुंधती म्हणते, अगं थांब मी घालते. पण आता संजना ऐकायला तयारच नसते. ती पुढे जाते आणि त्या मिरच्या डब्यातल्या खाली टाकते आणि हातानेच मिरच्या वाळत घालत असते. त्यावेळी आता अरुंधती तिला सांगण्याचा प्रयत्न करते की हातांची आग होईल, पण आता संजना ऐकायला तयारच नसते. ती म्हणते, गप्प बस, मला येतंय हे हे सगळं करून तू घरावरच राज्य केलं होतं ना, मग आता बघ सगळेजण कसे माझ्या मुठीत येतील ते, असं म्हणून ती स्वतः त्या मिरच्या आता हातानेच वाळत घालत असते. तर अरुंधतीलाच आता तिच्या बुद्धीची कीव येते. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजनाच्या हाताची खूप आग होत असते. त्याचवेळी आता संजना हातांना तेल लावून बसते. तिला अचानक एक फोन येतो. अनिरुद्धला ती फोन कानाला लावायला सांगते. तेव्हा ती अनिरुद्धला म्हणते, अरे जरा जवळ ये. मग आता तो तिच्या जवळ जातो. तेव्हा समोरून अरुंधती येत असताना संजना मुद्दामच अनिरुद्धच्या अगदी चिटकून उभी राहते. अरुंधतीचं लक्ष सहजच त्या दोघांकडे जातं. ती दुर्लक्ष करत पुढे चाललेली असते. त्यावेळी संजना खूप जोरात ओरडते आणि म्हणते, काय गं तुला अक्कल नाही का? आम्ही दोघे थोडं काय जवळ आलो तुझा लगेच जळफळाट झाला का? त्यावेळी अरुंधती म्हणते, काही पण काय बोलते. संजना म्हणते, काहीच महिने झालं तुझा नवरा जाऊन तर तुला कंट्रोल होत नाही का? असं म्हणून ती काही पण अरुंधतीवर आरोप करते. तेवढ्यातच घरातील सर्वजण तेथे येतात आणि कसला आरडाओरडा चाललाय असं विचारतात. अरुंधतीलाच आता खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.